नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आंतरवाली सराटीमध्ये आंदोलन सुरू होते. या आंदोलनादरम्यान मोठा राडा झाला होता. यावेळी पोलिसांवर दगडफेक झाल्याचा आरोप करण्यात आला होता. पण हा दगडफेकीचा प्लॅन घटनेच्या आदल्या घटनेच्या आदल्या रात्री ठरला होता. त्यासाठी जी बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये शरद पवारांच्या पक्षातील आमदाराचा सहभाग होता असा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा मंत्री छगन भुजबळ यांनी केला आहे. पण त्यांच्या या आरोपाला आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रत्युत्तर दिले आहे. आरोप करताय तर पुरावे द्या असे आव्हानच सुळेंकडून भुजबळांना देण्यात आले. दरम्यान शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांची पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेत सुळेंना प्रसारमाध्यमांनी भुजबळांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीवर केलेल्या आरोपाबाबत विचारणा केली. तेव्हा या आरोपांवर उत्तर देताना खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या की, मी छगन भुजबळ यांना विनम्रपणे विनंती करते की त्यांनी शरद पवारांच्या पक्षावर खूप मोठा आरोप केला आहे. त्या पक्षामध्ये मी सुद्धा काम करते. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे की याचा पुरावा काय, ही मीटिंग कधी, कुठे, किती वाजता झाली, या मीटिंगला कोण उपस्थित होते याची माहिती द्या, कारण ते लोक सत्तेत आहेत, त्यामुळे आमच्यापेक्षा त्यांना या मीटिंगची जास्त माहिती असेल. माझ्या माहितीप्रमाणे अशी मीटिंग झालेली नाही असे सुळेंकडून स्पष्टपणे सांगण्यात आले. एवढंच नाही तर अशी मीटिंग झालेली ना कोणत्या वर्तमानपत्रात आली ना याबाबतची माहिती कोणत्याही अहवालात आली आहे. त्यामुळे भुजबळांना विनंती करते की त्यांनी या मीटिंगची माहिती पुराव्यासहित द्यावी. त्यांनी ही माहिती देशाला, राज्याला सांगावी, कारण मला सुद्धा याबाबतची उत्सुकता आहे. जर त्यांच्याकडे या मीटिंगचा अहवाल असेल तर त्यांनी याबाबतची माहिती मीडियाला सांगण्यापेक्षा पोलिसांना द्यावी. मुख्यमंत्री हे स्वतः गृहमंत्री आहेत, त्यांना सांगितले पाहिजे. त्यांनी जर का इतका मोठा आरोप केला आहे तर ते पोलीस स्टेशनला नाही गेले तर ते पोलीस स्टेशनला का नाही गेले? जर मला तुम्ही या ठिकाणी दंगल झाली आहे याची माहिती दिली तर मी तुमच्यासोबत गप्पा नाही मारणार. मी सर्वात प्रथम याची माहिती राज्याच्या गृहमंत्र्यांना देणार, केवळ मीडियामध्ये आरोप करणार नाही, असे म्हणत खासदार सुप्रिया सुळेंनी भुजबळांना पुरावे देण्याचे आवाहन देत खडे बोल सुनावले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.